नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता माया स्वयंपाक करत असतात आणि माया उदास असते. लता विचारते, माया काय झालंय, चेहरा का असा पडलाय? माया म्हणते, मला राहून राहून आपला न फसलेला प्लॅन आठवतोय, तो प्लॅन माझ्यामुळे फसला. लता म्हणते, नाही ग, तुझ्यामुळे काही झालेलं नाहीये, तू आधी स्वतःला दोष देणं बंद कर. तू तेच तेच डोक्यात ठेवलंस ना तर पुन्हा आपला प्लॅन फसेल. माया म्हणते, नाही आई, आता मला काही फसू द्यायचं नाहीये, लवकरात लवकर आपल्याला इथून बाहेर पडायचंय. लता म्हणते, मग बाळा धीर धर, ठरल्याप्रमाणे आपण सगळं करू, जमेल आपल्याला. माया म्हणते, तुम्ही जसं सांगाल ना तसं मी सगळं करेन. लता दुसरा प्लॅन करते. लता म्हणते, हे बघ, हे जायफळ आपण आहे ना दुधात टाकू, जरा जास्तच टाकू, याच्याने झोप येते. आणि जो माणूस आपल्याला किराणा आणून देतो ना तो किराणा द्यायला आला की आपण भांडायचं नाटक करू, म्हणजे तो इथेच थांबेल. तो इथे थांबला की तो झोपेल आणि तो एकदा झोपला की आपण इथून पळून जाऊ. मायाला लताचा प्लॅन आवडतो. माया म्हणते, उत्तम प्लॅन आहे, आपण आता असंच करू. आता ही शेवटची संधी इथून बाहेर पडण्याची, जमेल आपल्याला. तर इकडे आजी ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या कसलं सगळं जमवून आणलंस ग तू, खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे तुझं. त्या जानकीच्या अशाच मुसक्या आवळल्या पाहिजे, असंच तिला वेठीवरती धरलं पाहिजे, आता ती जास्त फुदकणार नाही. ऐश्वर्या म्हणते, आजी ती आता माझ्यासमोर फुदकणार पण नाही आणि जास्त पुढे पुढे पण करणार नाही, कारण यावेळेस मी तिला चांगलंच कात्रीत पकडले. आजी म्हणतात, शाबाश ऐश्वर्या शाबाश, अशीच पकडून ठेव तिला, तिच्या नाकात घातलेली व्यसन आहे ना अशी घट्ट धरून ठेव की ती तुझ्या ताब्यातच राहिली पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, आजी एकदम रिलॅक्स राहा, आता ती जानकी ठरवून सुद्धा माझ्या वाकड्यात जाणार नाही. आजी म्हणतात, ऐश्वर्या ही चूक तू करू नकोस हा, तुझ्या होला हो करून गोड बोलून ती तुझा काटा काढेल, ती इच्छाधारी नागिन आहे. तू तिच्या शेपटावरती फक्त पाय दिला नाहीये तर तिचा मणी काढून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलायस, कधीतरी ती तुला दंश केल्याशिवाय राहणार नाही. ऐश्वर्या म्हणते, ती मी वेळ येऊच देणार नाही. आजी पुढे म्हणतात, अगं ते सगळं जाऊ देत, पण ऐश्वर्या तुला असा संशय नाही आला का, म्हणजे ऋषिकेश जानकी अचानक एकमेकांना सोडायला कसे काय तयार झाले? या पडद्यामागे नक्कीच काहीतरी वेगळं नाटक तर सुरू नसेल ना? ऐश्वर्या म्हणते, आजी अहो तसं काही होणार नाहीये, नाक दाबलं ना की माणूस फक्त जगण्यासाठी स्ट्रगल करतो. आता त्या जानकीची तशीच अवस्था झाली आहे आणि आता तरी जे तिच्या डोक्यामध्ये जे काही शिजत असेल ना तरी ती माझं काही वाकडं करू शकणार नाहीये, कारण ती माझ्या वाकड्यात शिरूच शकणार नाही. उलट आता मीच तिला सळो की पळो करून सोडणार आहे. आजी म्हणतात, नाही हा, तू स्वतःच्या मस्तीत राहू नकोस, तू काय पुढे खेळी खेळणार आहे ह्याचा विचार कर.
आणि हो, जानकी पुढे काय करणार आहे याचा सुद्धा विचार करून ठेव आणि मगच तुझा खेळ खेळ. अगं जानकीसारखी बाई नवऱ्याला आपल्या नात्याला घट्ट धरून ठेवणारी एकदम कशी काय नवऱ्याला सोडायला तयार झाली? म्हणजे तू तिला असं नेमकं काय झालं की त्यामुळे ती लगेच हो म्हणाली? ऐश्वर्या म्हणते, काय ना आजी, माझ्याकडे ते डोकं आहे जे जानकीकडे नाहीये. कळेल तुम्हाला, नक्कीच कळेल. ऐश्वर्या बाजूला उभी राहते आणि मनात म्हणते, या म्हातारीला पण ना नको नको ते प्रश्न पडतात आणि लगे मला विचारते पण. मला एकटीलाच माहिती आहे ती जानकीची आई या जगात नाही येते आणि तरी त्या मेलेल्या बाईला मिळवण्यासाठी जानकी स्वतःहून नवऱ्याला द्यायला तयार झालीये. हे आता हिला कसं सांगू म्हातारीला? नाही नाही ऐश्वर्या, हातचं राखून बोल. तू करत असलेलं हे नाटक हातचं जायला नको आणि फक्त आता ठरवून चालणार नाहीये, जे ठरवलंय ते गाठसात सुद्धा आलं पाहिजे. तर इकडे जानकीच्या रूममध्ये अवंतिका, सौमित्र, जानकी, ऋषिकेश बोलत असतात. सौमित्र म्हणतो, काय दादा हे सगळं नाटक आहे? ऋषिकेश म्हणतो, हो हे नाटक आहे आणि हे नाटक करण्या वाचून आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाहीये. अवंतिका विचारते, दादा मगाशी पण तुम्ही हेच म्हणाला होतात. अहो पण तुम्ही ऐश्वर्याला एवढं का जुमानता? तिच्या एवढ्या घाणेरड्या आणि खालच्या मागणीला तुम्ही कसं काय होकार दिलात? ऋषिकेश म्हणतो, कारण त्या वाचून आपल्याकडे पर्याय नाहीये. जानकीची आई ऐश्वर्याच्या ताब्यात आहे आणि हे सगळं ऐश्वर्याने स्वतःहून कबूल केले. जानकी म्हणते, हो, आणि ती सरळ सरळ आता ऋषिकेशला ब्लॅकमेल करते. तिचं असं म्हणणं आहे की ऋषिकेशने तिच्याशी लग्न केलं तरच ती माझ्या आईला सोडेल. अवंतिका विचारते, मग दादा तुम्ही खरं तिच्याशी लग्न करणार? ऋषिकेश म्हणतो, नाही, मी माझ्या जानकीला कधीच सोडणार नाही आणि तिच्याशी लग्न तर करणारच नाही. फक्त आता हे नाटक करणार आणि या नाटकादरम्यान जानकीची आई कुठे आहे हे तिच्याकडून काढून घेणार. अवंतिका म्हणते, दादा ती खूप शहाणी आहे, ती इझिली काहीच सांगणार नाही. ऋषिकेश म्हणतो, यावेळेस तिच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन आपल्याला विचार करावा लागेल. जानकी म्हणते, हो, हे नाटक आपल्याला असंच सुरू ठेवावं लागेल. त्या ऐश्वर्याला वाटतं ना ती खूप हुशार आहे आणि हाच तिचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. तिला असं वाटतं की ऋषिकेशला लग्नाला तयार करून तिने सगळं जग जिंकलंय, पण तिला हे माहिती नाही की ती खूप मोठी चूक करते आणि तिच्या याच ओव्हर कॉन्फिडन्समुळे ती अशी काहीतरी चूक करेल ना की ज्यामुळे आपला फायदा होईल आणि त्यामुळे मला माझ्या आईचा पत्तासुद्धा मिळेल. सौमित्र म्हणतो, दादा वहिनी कशावरून तुम्हाला असं वाटतं ती बोलते ते सगळं खरंय? ती ऐश्वर्या कुठल्या लेवलला जाऊन विचार करू शकते आपल्याला चांगलंच माहिती आहे. कशावरून लता काकू तिच्या ताब्यात असतील आणि कशावरून त्या जिवंत असतील, कशावरून ती आपल्यासोबत नाटक करत नसेल. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, हो भाऊजी तुम्ही बरोबर विचार करताय. आई तिच्याच ताब्यामध्ये आहे याचा काहीतरी पुरावा असला पाहिजे आपल्याकडे. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी तिच्याशी बोलेन. तिच्याकडे काही जर प्रूफ असेल ना तर ती आपल्याला दाखवेल, नाहीतर आई तिथे नाही आहे हे नक्की होईल. जानकी टेन्शनमध्ये असते. जानकी म्हणते, जर ऐश्वर्याच्या हात ताब्यामध्ये आई नसेल तर ती कुठे असेल आणि ऋषिकेश माझ्या हातातून निघून तर जाणार नाही ना? तर इकडे लता माया आपल्या रूममध्ये असतात आणि तो माणूस किराणा द्यायला येतो. लता त्या माणसाला म्हणते, दादा आलात तुम्ही, बघू काय काय आणले ते. लता सगळं चेक करते आणि म्हणते, सगळं खाण्यापिण्याचं आणलं, किती काळजी करता हो आमची तुम्ही. दादा तुम्ही काही खाल्लंय का? तो माणूस जात असतो. लता थांबवते. लता म्हणते, अरे दादा मला माहिती आहे तुझ्याकडे काही पर्याय नसेल आणि म्हणून तू हे सगळं काम करतोयस ना, नाईलाज दिसतो रे तुझ्या वावरण्यामध्ये, स्वतःची काळजी घा घेत जा रे बाळा. लता मायाला म्हणते, माया जरा दूध आण. माया दूध आणून देते. लता त्या माणसाला दूध देते आणि त्याला म्हणते, हे घे दूध, छान दूध बनवले, मसाला दूध. तो माणूस म्हणतो, नको, मला तुमच्याकडून काही घ्यायला खायला प्यायला मनाई आहे. लता म्हणते, अरे बाळा मी तुझ्या आईसारखी आहे, ही बहिणीसारखी आहे, तुझ्या दुधात काही आम्ही टाकलेलं नाही आहे रे, आणि मायेने दिलेल्या वस्तूला नाही म्हणायचं नसतं रे. जाऊ देत, तुला नाही प्यायचं ना नको पिऊ, काय ना तुझा पण नाईलाज आहे आणि मला आहे ना तुझ्या नाईलाजाची कमाल वाटते. अरे ज्या माणसाने आमच्या दोघींना इथे डांबून ठेवले त्या माणसाची तू नोकरी करतोस, चाकरी करतोस आणि आम्ही तुझ्याशी एवढं प्रेमाने बोलतोय, दूध देतोय आणि तू घेत नाहीये. अरे आमच्यावरती अविश्वास दाखवतोयस तू हे सगळं करून. तो माणूस म्हणतो, नाही पिणार आहे मी दूध, मला माहिती आहे ना तुमच्यासारखी माणसं गोड बोलून काटा काढतात. लता म्हणते, जाऊ देत, एवढ्या आवडीने बनवलं ना आपण, मग आपणच पिऊन घेऊ ना, कशाला वाटत बसायचं त्याला. लता म्हणते, अगं गरजूंना मदत करायची असते, आपल्या दारात आलेल्यांना विचारायचं असतं आणि हा आपल्या दारात आलाय ना. जाऊ दे माया, तू म्हणते ना ते पण बरोबर आहे, आग्रह करण्यापेक्षा आपण दोघी पिऊन टाकू. त्या दोघी मसाला दूध घेत असतात आणि तो माणूस बघत असतो. लता म्हणते, मस्त दूध झाले, पण दादा तुम्ही आमच्यासाठी इतकं सगळं करता, तुम्ही माझ्या मुलासारखे आहात हो. माझा मोठा मुलगा असला असता तर त्याने सुद्धा हे असंच केलं असतं. आम्ही फक्त दूध देतोय रे, तू नाही का म्हणतोयस? अरे आईचं काळीज आहे रे माझं, माझ्या लेकराचं पोट भरलं की माझ्या पण घशाखाली घास उतरेल ना. तो माणूस दुधाचा ग्लास घेतो. लता माया खुश होऊन जातात. लता माया त्या माणसाला सोफ्यावर बसवतात आणि त्याला दूध घ्यायला सांगतात. तो दूध घेत असतो. लता म्हणते, माया अगं जा ना, आतला आवरून घे ना. माया म्हणते, मी कशाला आवरू? लता म्हणते, असं कसं? अगं मी बनवलं ना मसाला दूध, मग तू आवर. एक काम एकीने करायचं ठरलंय ना आपलं. त्या दोघी विनाकारण खोटं खोटं भांडत असतात. त्या दोघींचं भांडण बघून त्या माणसाला मजा वाटते. तो माणूस त्या दोघींचं भांडण बघत दूध एन्जॉय करत असतो. तर इकडे ऐश्वर्या ऋषिकेशची लग्नाची स्वप्न बघत असते, खुश असते. ऋषिकेश तिथे येतो. ऐश्वर्या म्हणते, अहो तुम्ही आला तिथे, आधी सांगायचं ना तुम्ही येताय ते, मी छान डोक्यावरती पदर घेऊन बसले असते.
काय झालं, असं का बघताय तुम्ही माझ्याकडे? प्लीज असं बघू नका माझ्याकडे, अहो काळजात एकदम कसं तरी होतं. ऋषिकेश विचारतो, झालं तुझं? ते ऐश्वर्या म्हणते, नाही ना, मला ना तुमचं खूप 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 कौतुक करायचंय, जगाला ओरडून ओरडून सांगायचं मला किती आनंद झालाय तो. अहो ऋषिकेश, मी तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा बोलून काय दाखवली फक्त, तुम्ही लगे होकार सुद्धा दिला. तुम्ही जानकीला सोडून माझ्याकडे आलात. मला तर काय करून काय नको असं झाले. जगाला ओरडून ओरडून सांगावंसं वाटतंय, तुम्ही मला बायको म्हणून स्वीकारण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं. ऋषिकेश ओरडतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या आधी तुझी ही फालतू बडबड बंद कर आणि मूर्खासारखे स्वप्न रंगवणं बंद कर. मी तुझी अट विसरलो नाहीये, लक्षात आहे. ऐश्वर्या म्हणते, हो ना, विसरू नका हा, म्हणजे तुम्ही असंच माझ्या रूममध्ये येत जा मग. ऋषिकेश म्हणतो, तू म्हणाली होतीस ना की जानकीची आई तुझ्या ताब्यात आहे, पण तुझ्याकडे पुरावा काय आहे की जानकीची आई तुझ्याच ताब्यात आहे? ऐश्वर्या म्हणते, वाटलंच होतं मला, तुम्ही अजून कसं विचारलं नाही. जानकीने तुम्हाला पट्टी पडवून इथे पाठवलंय ना? ऋषिकेश म्हणतो, त्याच्याशी तुझा काही संबंध नाहीये, मी तुला जेवढं विचारतो तेवढं सांग, तुझ्याकडे काय पुरावा आहे? ऐश्वर्या म्हणते, आहे ना पुरावा माझ्याकडे, दाखवते हा मी. ऐश्वर्या मोबाईलमध्ये फोटो दाखवते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, होणारा नवरा माझ्याकडे जे जे मागेल ते मी सगळं देणार, बघा हा पुरावा. बघताय ना, अजून काही पुरावा हवाय का? ऐश्वर्या तो मोबाईल काढून घेते आणि ऋषिकेश इथून निघून जातो. ऐश्वर्या मनात म्हणते, वा क्या बात है ऐश्वर्या, याला म्हणतात चेक अँड मेट. तुम्ही लोक मला मूर्ख समजत होतात ना? अरे मूर्ख लोकांनो, तुमचं जिथून प्लॅनिंग सुरू होतं तिथे माझा प्लॅन ऑलरेडी एक्झिक्यूट केलेला असतो आणि तसाच हा माझा प्लॅनचा एक पार्ट आहे. आता यासाठी मला thank you म्हटलंच पाहिजे ना? ऐश्वर्या आपल्या मैत्रिणीला फोन लावते आणि मैत्रिणीला म्हणते, ए तुझ्या भावाला thank you सांग, अगो काय तुझ्या भावाने किती छान फोटो बनवलाय तो. मी जानकीच्या आईचा फोटो दाखवला, त्या ऋषिकेशचा विश्वास बसला, त्याला वाटलं की खरंच तो जानकीच्या आईचाच फोटो आहे ते. ऐश्वर्या फोन ठेवून देते आणि मनात म्हणते, बिचारी जानकी ज्या आईसाठी माझ्या ताब्यात नवऱ्याला द्यायला निघाली आहे तिला माहीतच नाहीये की तिची आई या जगातच नाहीये. तर इकडे लता माया खोटं खोटं भांडत असतात आणि तो माणूस दूध पीत ते भांडण एन्जॉय करत असतो. त्याला झोप यायला लागते, गुंगी यायला लागते. तो माणूस इथून जायचा प्रयत्न करतो पण त्याच्या अंगात ताकदच राहत नाही आणि तो खाली आडवा पडून जातो. लता माया धावत दरवाजाकडे जातात आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतात पण दरवाजा काही उघडत नाही. माया लता म्हणतात, आता काय करायचं, पुन्हा अडकलो आपण. लता थोडा विचार करते आणि मायाला म्हणते, माया त्याच्याकडचा मोबाईल काढून घे. माया मोबाईल काढून घेते आणि त्या माणसाचा अंगठा त्या मोबाईलला लावते. तर इकडे ऋषिकेश हॉलमध्ये येतो. सगळे हॉलमध्ये वाट बघत बसलेले असतात. ऋषिकेश आल्यावर सौमित्र विचारतो, काय म्हणाली ऐश्वर्या, तिच्याकडे आहे का काही पुरावा?
ऋषिकेश म्हणतो, हो, त्या ऐश्वर्याने मला एक व्हिडिओ दाखवला, त्याच्यामध्ये जानकीची आई आहे, तिच्या डोक्यावरती कोणीतरी बंदूक ठेवलेली दाखवली आहे. जानकी एकदम खाली कोसळते. जानकी म्हणते, अरे देवा, म्हणजे माझ्या आईच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना? ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, मला असं वाटतं की तो व्हिडिओ खोटा आहे, ए I generated वाटलाय. सौमित्र म्हणतो, म्हटलं ना मी तुम्हाला, तिचं सगळं खोटं असणार आहे, तिच्याकडे काही नसणार आहे. मला असं स्ट्रॉंगली वाटतंय की लता काकू तिच्या ताब्यात नाही आहेत. तर इकडे माया मोबाईल अनलॉक करते आणि लताकडे देते. लता लगेच जानकीला फोन लावते. इथे ते सगळेजण बोलत असतात, पण जानकीचा फोन सायलेंटवर असतो, त्यामुळे तिला काही कळतच नाही. सगळे विचार करतात की लता असेल तरी कुठे. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ते चौघंजणं बोलत असतात. अवंतिका म्हणते, आता काही झालं तरी ऐश्वर्यावरती मात करायची म्हणजे करायची. जानकी म्हणते, फक्त मात नाही करायची, तिला आयुष्यभरासाठी अद्दल घडवायची. तिला पण कळलं पाहिजे एखाद्याच्या आईला हात लावल्यावरती काय परिणाम होतात ते. तर रात्री मास्क घातलेला माणूस ऐश्वर्याला भेटतो आणि तिला फाईल देतो. ऐश्वर्या विचारते, हे काय? तो माणूस म्हणतो, जानकी आणि ऋषिकेशचे डिवोर्स पेपर्स आहेत. ऐश्वर्या म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही माझी इतकी मदत का करताय? तो माणूस म्हणतो, ऐश्वर्या, शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो.